11 डिसेंबर 2022 रोजी उद्घाटन झालेल्या समृद्धी महामार्गावरील अपघातांची मालिका अद्यापही सुरूच आहे. 23 जुलै 2023 पर्यंत या महामार्गावर 60 प्राणांतिक अपघात होऊन 123 व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे. त्यापैकी सर्वाधिक 53 मृत्यू हे केवळ बुलढाणा जिल्ह्यात घडलेल्या अपघातातील आहे. या महामार्गावर वाहतूक सुरू होऊन 7 महिने झाले असताना खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे वाहनधारकांच्या जीवितवास धोका निर्माण झालेला असून कंत्राटदार आणि Maharashtra राज्य रस्ते विभागाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातून गेलेल्या समृद्धी महामार्गावर नागपूर व मुंबई कॉरिडॉर कोणत्या ना कोणत्या कारणाने येथे अपघात होत असतात. या मार्गावर जागोजागी खड्डे पडलेले असून रोडवेज इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने हे काम केलेले आहे. नागपूर कॉरिडॉरवर चॅनल क्रमांक 319, 318 तर मुंबई कॉरिडॉरवर चॅनल क्रमांक 314, 315 जवळ सिमेंट रस्त्यावरील खडी निघून जागोजागी खड्डे पडलेले आहेत. एकीकडे महामार्ग वाहतूक पोलीस अपघात रोखण्यासाठी वाहन चालकांचे दररोज समुपदेशन करीत आहेत, तर दुसरीकडे या महामार्गाला खड्डे पडल्याने नवीन समस्या समृद्धीवरून जाणाऱ्या वाहनधारकांसाठी निर्माण झाली आहे. समृद्धी महामार्गावरील वाहनांचे वेग मर्यादेचे बंधन आहे, शिवाय शिस्तही पाळणे गरजेचे आहे. खराब व गुळगुळीत झालेले टायर वापरण्यास बंदी आहे. मात्र महामार्गावर निर्माण झालेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारक लेन सोडून दुसऱ्या लेनवरून धोकादायक प्रवास करीत आहेत. त्यामुळे वाहनांच्या टायरचेही मोठे नुकसान होत आहे. दरम्यान 7 महिन्यातच खोलखोल झालेल्या कामाची चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर कार्यवाही होणार काय याकडे वाहनधारकांचे लक्ष लागले आहे. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा Khamgaon येथून हा वृत्तांत.